विद्यार्थी व समाज घडवणाऱ्या शिक्षकावर सुद्धा आंदोलनाची वेळ आली. 100% अनुदानास पात्र असतानाही शासनाने त्यांना 20%, 40% व 60% अनुदान लागू केलेले आहे व याचा जबाब मागण्यासाठी शिक्षक हे वेळोवेळी मुंबई येथील आझाद मैदानावर आंदोलन करत आहेत. मी प्रवीणकुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. 100% अनुदानासाठी 9 नोव्हेंबर 2023 रोजी शिक्षण मंत्र्यांनी आझाद मैदानावर येऊन लेखी स्वरूपात आश्वासन देऊनही शिक्षकांनी आतापर्यंत न्याय मिळालेला नाही. या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी यांचा पुढील अनुदानाचा वाढीव टप्पा प्रत्येक वर्षी माहे एप्रिल महिन्यात बदलणे अपेक्षित असताना तो बदलत नाही. म्हणून मुंबई येथील आझाद मैदानावर 100% अनुदान मिळवण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सरकारला जबाब मागण्यासाठी जबाब दो आंदोलन सुरू केले आहे. आता सरकार कोणत्या पद्धतीने समाज घडवणाऱ्या शिक्षकांना ते जबाब देतात, हा एक पडलेला लोकप्रश्न. सचिन कुमार म्हस्के, सहसंपादक, मुंबई ठाणे.
शिक्षण मंत्री दीपक दादा, कोणी झोपू नका मागे. शिक्षण मंत्री दीपक दादा, मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री दीपक दादा, वित्त मंत्री, वित्त मंत्री अजित दादा, अजित दादा, अजित दादा, फडणवीस दादा, एकनाथ दादा, आगे वाले, बीच वाले, पीछे वाले, पीछे वाले, बीच वाले, आगे वाले.
दे अनुदान, दे अनुदान, दे अनुदान, दे अनुदान. भारत माता की! भारत माता की! इस आजाद मैदान में फिर से भगत सिंह, सुखदेव, राजगुरु आ गया है.